नवी मुंबईतील जुईनगर येथे सावित्रीबाई फुले महिला मंडळातर्फे सार्वजनिक नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतोय. या नवरात्र उत्सवाचे प्रमुख मार्गदर्शक रंगनाथ औटी, त्याचबरोबर संस्थापक अध्यक्षा शशिकला औटी यांच्या पुढाकाराने या नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून भव्य महाप्रसादाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. गेल्या 18 वर्षापासून हे मंडळ नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. तब्बल 9 फूट उंच असणाऱ्या देवीची मूर्ती सर्वांचं आकर्षण ठरत आहे. 9 दिवस स्त्री शक्तीचा जागर व सामाजिक उपक्रम या मंडळातर्फे राबवण्यात येत असून आयोजकांनी अधिक प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
आपल्याला जर सांगायचं झालं तर सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी नवरात्रोत्सव अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा होतोय. आपण जर बघितलं असेल तर गेली 18 वर्षापासून हा उत्सव साजरा करतो आणि या मंडळाच्या अध्यक्षा, संस्थाध्यक्षा शशिकला आवटी मॅडम आणि त्यांच्या असलेल्या सदस्य एक सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम होतो. हा कार्यक्रम होत असताना जर पाहिलं असेल तर नुसता उत्सव साजरा न करता त्यामध्ये सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिर असेल, महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम असतील, जे समाजाला उपयोगी असतील असे कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करतो. आणि आपण आपली इथं पाहत असेल तर मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं या ठिकाणी वाटप होतं आहे, जेणेकरून नेरूळ, जुईनगर परिसरातील सर्व भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने येतात. नवी मुंबईमधील सर्वात मोठा गरबा रास या ठिकाणी आपण पाहतोय गेली अनेक वर्षापासून. आजही या वर्षात तर आपण जर पाहिलं असेल तर ही जी जागा आहे ही जागा कमी पडते. म्हणजे अनेक लोक या ठिकाणी देवीला असलेली श्रद्धा, देवी या ठिकाणी, माता या ठिकाणी हे सर्व करून घेते किंवा त्या ठिकाणी तिचे आशीर्वाद घेण्यासाठी असंख्य असलेले नागरिक, परिसर असेल, नवी मुंबई असेल, बाजूला पनवेल असेल, उरण असेल, मुंबईवरून असेल, असे अनेक भाविक या ठिकाणी येतात आणि दर्शन घेऊन या ठिकाणी आनंद आणि आशीर्वाद या ठिकाणी देवीचे घेतात. आणि तो कार्यक्रम साजरा करताना मंडळाचे असलेले अध्यक्षा, त्यांच्या असलेल्या सर्व कमिटी आणि आमचे युवा असलेले तरुण, त्यामध्ये युवा सेना असेल, शिवसेनेची आमची ज्येष्ठ बॉडी असेल, हे सर्व लोक एकत्र येऊन आणि समोर आजूबाजूला असलेल्या सोसायटीचे सर्व पदाधिकारी सर्वांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम अतिशय आनंदात साजरा करायचा प्रयत्न आम्ही करतो.
सावित्रीबाई फुले महिला मंडळ आतापर्यंत 18 वर्ष पूर्ण झालेत आणि ह्या मंडळामध्ये अनेक 9 दिवस अनेक उपक्रम महिलांसाठी घेतले जातात. यामध्ये आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, असे जे आपल्याला उपयोगी असेल असेच प्रोग्राम यामध्ये आम्ही घेत असतो. आणि मोठ्या संख्येने यामध्ये ज्येष्ठ नागरिक असू दे, लहान मुलं असू दे, सर्व सहभागी होतात. जवळजवळ 4 ते 5 हजार पब्लिक दांडिया रात्री या ठिकाणी आनंद लुटत असतात. आणि ह्या मंडळाला अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा या मंडळाला भेट देण्यासाठी आले होते आणि अनेक आमदारही या ठिकाणी या मंडळाला भेट दिलेले आहेत. म्हणजेच या मंडळात खूप मोठा, नवी मुंबईमध्ये या मंडळाचं असं खूप मोठं नाव आहे. तर सर्वांना मी दसऱ्याच्या आणि नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते.